इथे फक्त दागिने नाही, तर पिढ्यानपिढ्यांचा विश्वास मिळतो. परंपरेची झळाळी आणि विश्वासाची खात्री. कैलास अडगावकर ज्वेलर्स, दत्त मंदिर बस स्टॉप, नाशिक रोड.
फिजिक्सवाला क्लास, शरणपूर रोड, नाशिक येथे दिनांक अकरा दोन दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते असल्याचे सांगणारे अक्षय कोंबडे, ललित वाघ, रोहित उगावकर, बाजीराव मते, राहणार नाशिक आणि इतरांनी बेकायदेशीर जमाव करून क्लासचा विद्यार्थी श्रेयस शिंदे आणि इतर मराठी मुलांना त्रास देतात आणि त्यांना क्लासमध्ये हिंदी बोलण्यास लावतात. या कारणावरून क्लासमध्ये अनधिकृत प्रवेश करून क्लासचा कर्मचारी अभिनव कुमार यास हाताचे चापटेने मारहाण करून त्याला त्या जागेवरून बाजूला जाण्यास अटकाव केला आणि क्लासमधील सर्व हिंदी बोलणाऱ्या शिक्षकांना सात दिवसांच्या आत राजीनामा देऊन त्यांना त्यांच्या मूळ गावी पाठवले नाही तर सात दिवसानंतर तुमच्या क्लासची मोडतोड करू अशी धमकी आणि शिवीगाळ केली. दंगा केला म्हणून मॅनेजर यश कुमार त्रिवेदी यांच्या तक्रारीवरून सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी तपासादरम्यान प्राप्त सीसीटीव्ही फुटेजवरून आरोपितांची ओळख पटवून शोध घेऊन मिळून आलेल्या मयूर दिलीप बुचकुले, अक्षय लक्ष्मण कोंबडे, बाजीराव बाळासाहेब मते, मेघराज श्याम नवले, रोहित अभय उगावकर, ललित नरेश वाघ या सहा आरोपितांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. इतर आरोपींचा शोध सुरू आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.